राजकीय वर्तुळातून महत्वाची बातमी समोर येते. आता आईच्या पराभवानंतर मुलगा मैदानात उतरणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. सुनेत्रा पवार यांचा बारामतीमध्ये पराभव झाला आणि आता राज्यसभेसाठी Parth Pawar यांचं नाव राष्ट्रवादीकडून समोर येत आहे. राज्यसभेसाठी Parth Pawar यांचं नाव समोर येत आहे. आईच्या पराभवानंतर, सुनेत्रा पवार यांच्या पराभवानंतर मुलगा Parth Pawar आता राज्यसभेच्या रिंगणात उतरणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. राष्ट्रवादीकडून Parth Pawar यांचं नाव समोर आलंय. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. आता या पराभवानंतर Parth Pawar हे राज्यसभेच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती समोर येते. राष्ट्रवादीकडून Parth Pawar यांचं नाव समोर करण्यात आलेलं आहे. दरम्यान कोण आहे पार्थ पाहूयात. सुनेत्रा आणि Ajit Pawar यांचा मुलगा, Sharad Pawar यांचा नातू. यापूर्वी मावळ लोकसभेत पराभव. पार्थला हरवून श्रीरंग बारणे लोकसभेत. पार्थमुळे माढा लोकसभा लढण्याचा शरद पवारांचा स्वप्नभंग. पार्थवर Sharad Pawar नाराज असल्याची तत्कालीन चर्चा. पार्थला राजकारणात आणण्यासाठी सुनेत्रा आग्रही. पार्थसाठीचा आग्रह पवार कुटुंबात कलहाला कारणीभूत. पवारांचा राजकीय वारसा अजित पवारांकडे आणण्यासाठी सुनेत्रा आग्रही अशी चर्चा. पार्थ यांच्या समोर वक्तृत्व आणि संघटना कौशल्य ही आव्हाने. दरम्यान राष्ट्रवादीकडे प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्यानंतर राज्यसभेची एक जागा रिक्त आहे. त्यासाठी कोण इच्छुक आहेत पाहूयात. तर इच्छुक उमेदवार आपण बघतोय माजी खासदार समीर भुजबळ, माजी खासदार आनंद परांजपे आणि Ajit Pawar यांचा मुलगा Parth Pawar हे तिघही इच्छुक आहेत.